नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्विस भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला भाग असणार 355वा. या भागामध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, प्रश्न IMP असतात, याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, ब्रिटिश अकॅडमी पुरस्कार 2025. तर ब्रिटिश अकॅडमी पुरस्कार 2025 हा नुकताच कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क, सुनील अमृत. तर सुनील अमृत यांना ब्रिटिश अकॅडमी पुरस्कार 2025 हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. आता कोणास प्रदान करण्यात आलेला असा प्रश्न विचारला आहे. दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कशासाठी? तर लक्षात ठेवायचं आहे the burning अर्थसाठी. लक्षात ठेवायचं आहे, जे काही त्यांचं पुस्तक आहे बघा the burning अर्थ, तर या पुस्तकासाठी त्यांना ब्रिटिश अकॅडमी पुरस्कार 2025 हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न दोन विचारले जाऊ शकतात, कोणास? तर सुनील अमृत यांना. कशासाठी? तर the burning अर्थसाठी. झाला. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, 47वी एशियन शिखर परिषद 2025 ही नुकतंच कोठे आयोजित केली जाणार आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, क्वालालंपूर, मलेशिया. लक्षात ठेवायचं आहे, मलेशिया या देशामध्ये 47वी आशियान शिखर परिषद 2025 ही आयोजित केली जाणार आहे. IMP प्रश्न आहे, याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. जी काही एशियन शिखर परिषद आहे बघा 2025ची, तर याची थीम जर आपण पाहिली तर समावेशकता आणि टिकाऊपणा. लक्षात ठेवायचं आहे, समावेशकता आणि टिकाऊपणा अशी या वर्षीची थीम आहे. ही जी काही एशियन संघटना आहे बघा, तर ही आग्नेय आशियाई राष्ट्रांची संघटना आहे. काय? आग्नेय आशियाई राष्ट्रांची संघटना आहे, ज्यामध्ये बघा Malaysia, Brunei, Myanmar, Thailand, Vietnam, Cambodia, Laos, Indonesia, Philippines, Singapore आणि तिमोर लेस्ते अशा 11 देशांची ही संघटना आहे. किती? 11 देशांची. 11वा देश कोणता आहे? तर तिमोर लेस्ते. लक्षात ठेवायचे, तिमोर लेस्ते. अशा 11 देशांची ही संघटना आहे एशियन शिखर संघटना, जी आग्नेय आशियाई राष्ट्रांची एक संघटना आहे. जिचं मुख्यालय आपण पाहिलं तर जकार्ता, इंडोनेशिया. कुठे? जकार्ता, इंडोनेशिया या ठिकाणी आशियानचं मुख्यालय आहे. आशियानची स्थापना झाली होती 1967मध्ये. लक्षात ठेवायचं आहे, 1967मध्ये.
ही जी काही शिखर परिषद आहे बघा, तर या शिखर परिषदेमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्हर्च्युअल पद्धतीने उपस्थित राहणार आहेत. कशा पद्धतीने? तर व्हर्च्युअल पद्धतीने उपस्थित राहणार आहेत. झाला दुसरा प्रश्न कव्हर झाला. तिसरा प्रश्न पाहूया. सध्या चर्चेत असणारा पेंगोंग तलाव किंवा पेंगोंग सरोवर हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर सध्या चर्चेत असणारे पेंगोंग तलाव किंवा सरोवर हे भारताच्या बघा पर्याय अ लडाख प्रांतात आहे. बघा, लडाख या ठिकाणी सध्या चर्चेत असलेले पेंगोंग तलाव हे स्थित आहे. आता चर्चेत का आहे? तर या पेंगोंग तलावाजवळ बघा चीन हे हवाई तळ बांधत आहे. कोणता देश हवाई तळ बांधत आहे पेंगोंग तलावाजवळ? तर लक्षात ठेवायचं आहे, चीन हा जो काही देश आहे बघा, तर तो या ठिकाणी हवाई तळ बांधत आहे आणि त्यासाठी पेंगोंग तलाव हे सध्या चर्चेत आलेलं आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर लडाख या ठिकाणी ते स्थित आहे. जगातील सर्वात उंचावर असलेल्या खाऱ्या पाण्याच्या सरोवरांपैकी एक जर कोणता तलाव असेल तर त्याचं नाव आहे बघा की पेंगोंग तलाव. IMP प्रश्न आहे. जगातील सर्वात उंचावर असलेल्या खाऱ्या पाण्याच्या सरोवरांपैकी एक. उंची किती आहे? 4225 मीटर. किती? 4225 मीटर एवढी त्याची उंची आहे. त्यानंतर जगातील सर्वात मोठे जो काही विद्युत प्रकल्प आहे तर तो कोणत्या नदीवर उभारत आहे चीन? तर यारलुंग झांगबो, लक्षात ठेवायचं आहे, यारलुंग झांगबो या नदीवर बघा जगातील सर्वात मोठा विद्युत प्रकल्प हा चीन उभारत आहे. चौथा प्रश्न आहे, बालसाहित्यिकांसाठी बुकर पुरस्कार कोणत्या वर्षी दिला जाणार आहे? पहिलाच पुरस्कार असणार आहे जो, तर बालसाहित्यिकांसाठी बुकर पुरस्कार हा पर्याय ब 2027 पासून देण्यात येणार आहे. आतापर्यंत देण्यात येत नव्हता, पहिली सुरुवात करण्यात येणार आहे बघा 2027 पासून. पहिला बालसाहित्यिकांसाठी बुकर पुरस्कार हा 2027ला देण्यात येणार आहे. नुकतंच याची घोषणाही करण्यात आलेली आहे. IMP प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. आता बुकर पुरस्कारवर प्रश्न आहे, तर यावर्षीचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर बानू मुश्ताक. नाव लक्षात ठेवायचं आहे, बानू मुश्ताक यांना हार्ट लॅम्पसाठी यावर्षीचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, आशियाई युवा खेळ 2025मध्ये भारताने कबड्डीमध्ये कोणते पदक हे जिंकले आहे? तर आशियाई युवा खेळ 2025मध्ये भारताने पुरुषांमध्ये आणि महिलांमध्ये दोघांनीही देखील बघा पर्याय अ सुवर्ण पदक पटकावलेले आहे. कोणते? तर सुवर्ण पदक. कशात? आशियाई युवा खेळ 2025मध्ये. आता याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर बहरीन, लक्षात ठेवायचं आहे.
बहरीन या ठिकाणी बघा आशिया युवा खेळ 2025चं आयोजन हे करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये कबड्डीमध्ये भारतीय महिला संघाने आणि फुटबॉल पुरुष संघाने दोघांनी देखील सुवर्णपदक हे पटकावलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, नुकतंच पियुष पांडे यांचं निधन झालं, तर ते खालीलपैकी कोण होते? IMP प्रश्न आहे. तर पर्याय ड, जाहिरात विशेषज्ञ. लक्षात ठेवायचं आहे, जाहिरात विशेषज्ञ म्हणून ओळख असलेले बघा पियुष पांडे, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. ज्यांच्या अनेक जाहिराती आहेत बघा ज्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्यापैकी मोजक्या आपण जाहिराती पाहणार आहोत ज्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. लक्षात ठेवायचं आहे, जाहिरातचे दिग्गज म्हणून बघा ओळख असलेले पियुष पांडे यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. ते जयपूर राजस्थान या ठिकाणचे रहिवासी आहेत. लक्षात ठेवायचं आहे, जयपूर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. त्यानंतर रणजी ट्रॉफीमध्ये बघा राजस्थानसाठी त्यांनी क्रिकेट देखील खेळलं आहे. कोणत्या संघासाठी? तर राजस्थानसाठी बघा रणजी ट्रॉफीमध्ये त्यांनी क्रिकेट देखील खेळलेलं आहे. ते माजी क्रिकेटपटू देखील होते. लक्षात ठेवायचं आहे, रणजी ट्रॉफी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांचं एक गीत प्रसिद्ध आहे बघा, ते गीत कोणतं? तर मिले सूर मेरा तुम्हारा. हे जे काही महत्त्वाचं गीत आहे बघा, मिले सूर मेरा तुम्हारा, हे जे काही गीत आहे तर त्याचे लेखक कोण आहे? तर पियुष पांडे हे त्याचे लेखक आहेत, जे परीक्षेमध्ये येणाऱ्या भरतीमध्ये बघा विचारलं जाऊ शकतं. प्रश्न पडेल कदाचित, तर मिले सूर मेरा तुम्हारा या गीताचे लेखक कोण आहेत किंवा पियुष पांडे यांचं गीत कोणतं आहे, असे दोन वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर लक्षात ठेवायचं आहे, मिले सूर मेरा तुम्हारा या गीताचे लेखक आहेत पियुष पांडे. त्यांच्या महत्त्वाच्या जाहिराती आपण पाहून घेऊया. अब की बार मोदी सरकार जी BJPसाठी बघा जाहिरात केली होती बघा, तर ते जाहिरात खूप प्रसिद्ध झाली होती आणि ती जाहिरात कोणी केली होती? तर बघा पियुष पांडे, अब की बार मोदी सरकार. त्यानंतर दुसरी प्रसिद्ध जाहिरात आहे त्यांची दो बूंद जिंदगी के, पोलिओ जनजागृती मोहिमेसाठी बघा त्यांनी जाहिरात केली होती दो बूंद जिंदगी के, ही देखील जाहिरात त्यांची खूप गाजलेली जाहिरात आहे. त्यानंतर फेविक्विकसाठी असतील, एशियन पेंटसाठी असतील, पॉन्ड्स पावडरसाठी असतील किंवा वोडाफोन जुजू आणि कॅडबरी डेअरी मिल्क अशा महत्त्वाच्या ज्या काही जाहिराती आहेत बघा, तर त्या यांनी केलेल्या आहेत. कोणी? पियुष पांडे यांनी, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. सातवा प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या दिवशी संयुक्त राष्ट्र दिवस हा साजरा करण्यात आला? तर नुकतंच पर्याय ब 24 ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्र दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. हा देखील IMP प्रश्न आहे. आता संयुक्त राष्ट्रामध्ये एकूण किती देशांचा समावेश आहे? तर बघा 193, किती? 193 सदस्य देशात या संयुक्त राष्ट्रामध्ये, याची स्थापना झाली होती 1945 साली न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी बघा याचं मुख्यालय आहे. सध्या महासचिव कोण आहेत संयुक्त राष्ट्राचे? तर अँटोनियो गुटरेस. अँटोनियो गुटरेस हे सध्या महासचिव आहेत संयुक्त राष्ट्राचे.
आठवा आणि शेवटचा प्रश्न, ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, ज्यामध्ये बघा डॉक्टर शबीर हसन आणि उस्ताद इगोर एवार्ड या दोघांना देखील बघा ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. IMP प्रश्न आहे. आता ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, तर ब्रिक्सबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. ब्रिक्सची स्थापना झाली होती 2009मध्ये. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा स्थापना झाली बघा त्यावेळी ब्रिक्सचं ब्रिक असं नाव होतं. काय? ब्रिक. आता ब्रिक्स केव्हा झालं? तर जेव्हा 2010मध्ये बघा दक्षिण आफ्रिका या संघटनेमध्ये समाविष्ट झाला, त्यानंतर ब्रिक्सचं ब्रिक्स असं नाव पडलं. केव्हा? 2010मध्ये बघा दक्षिण आफ्रिका हा देश यामध्ये समाविष्ट झाला आणि त्यानंतर ब्रिक्सचं नाव बदलून ब्रिक्स असं करण्यात आलं. यामध्ये कोणकोणते देश आहेत ब्रिक्समध्ये? तर लक्षात ठेवायचं आहे भारत, ब्राझील, रशिया, चीन, दक्षिण आफ्रिका असे महत्त्वाचे देश यामध्ये बघा सहभागी आहेत. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्सचा सदस्य नाही? त्यासाठी महत्त्वाची नावेही आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. भारत, ब्राझील, रशिया, चीन, दक्षिण आफ्रिका अशी महत्त्वाचे देश ही यामध्ये आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी ते IMP असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. दररोज सकाळी 9 वाजता आपण चालू घडामोडीचा व्हिडिओ हा अपलोड करत असतो. त्यानंतर तलाठी भरती किंवा पोलीस भरती यासाठी काही महत्त्वाचे जीकेचे जे काही प्रश्न असतात बघा, तर ते आपण संध्याकाळी 5 वाजता अपलोड करत असतो. त्यासाठी दोन्ही व्हिडिओ न चुकता आपल्याला पाहायचे आहेत. यामुळे बघा येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला खूप सारी मदत होणार आहे. तसेच महत्त्वाचे पुरस्कार वगैरे जे काही IMP topic असतील बघा, तर ते आपण दिवसामध्ये मध्ये मध्ये कव्हर करत जाणारच आहोत. त्यासाठी लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.